मी दत्तात्रय शिवशंकर तरळगट्टी, पंढरपूर. आषाढी वारीनिमित्त आळंदी ते पंढरपूर या वारकऱ्यांच्या मार्गक्रमणावरती काही कविता केलेल्या आहेत. माझ्या स्वरचित कविता आहेत. या कवितांना मी आज आपणा सर्व वाचकांच्या पुढे मी सादर करतो आहे आणि ती सादर करण्याची संधी आमचे मित्र रवी सोनार यांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी प्रथम त्यांचा आभार मानतो. माझ्या पुढच्या कवितेचं शीर्षक आहे हरकली जेजुरी. हरकली जेजुरी. आता सोहळा जेजुरी मल्हार भानू नगरी. आता सोहळा जेजुरी मल्हार बानू नगरी, उभी म्हाळसा घेऊनी खोबरे भंडाराची तळी. उभी म्हाळसा घेऊनी खोबरे भंडाराची तळी. माऊलीच्या स्वागताला वाघ्या मुरळीचा मान. माऊलीच्या स्वागताला वाघ्या मुरळीचा मान. उधळणी भंडाऱ्यास झाला सोहळा सोन्याचा. उधळणी भंडाऱ्यास झाला सोहळा सोन्याचा. येळकोट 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 नाद कीर्तनी रंगला. हरी हरा एक झाला, हरी हरा एक झाला, संपविला भेदाभेद, संपविला भेदाभेद. उराउरी घाली मिठी, उराउरी घाली मिठी, शिव अन दोघी नारी, शिव अन दोघी नारी. ऐशा सोहळ्याची कीर्ती, ऐशा सोहळ्याची कीर्ती, स्वर्गातुनी देव पाही, स्वर्गातुनी देव पाही, स्वर्गातुनी देव पाही.